त्यांना कॉन्टॅक्ट करा.
चॅनलचं नाव
कानाखाली वाजायचं चांगलं हे नाही रे, बँजोच बोलले ना मी.
इन्स्ट्रुमेंट
मग मग
कारण ते एवढं सुंदर फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करतायत ना की ते आजकाल इंडियात कमी आणि परदेशात जास्त असतात, कारण त्यांचं एवढं बघा सगळ्यांनी आणि सपोर्ट करा.
ऍक्च्युली मी शूट करते पण ह्यांना बघायला वेळ नाही किंवा कुठल्या चॅनलवर हे पण माहिती नाही. एका नाही ओळखत नाही यांच्या बँजोला बिलकुल नाही चांगला असं सांगितलं. व्हिडिओ बघत नाही, चॅनलचं नाव नाही माहिती म्हणून सांगतात. लोक यांना पाठवतात तेव्हा बघतात हे. काय हे छान वाजवता.
Thank you thank you धन्यवाद.
दरवर्षी नवरात्रीत भेटतात, व्हिडिओ दरवर्षी शूट करायचा आणि दरवर्षी सांगतात तुमच्या चॅनलचं नाव सांगा. एकाने सबस्क्राईब केलेलं नाहीये पण ह्यांच्या बँजोला मदत करा आणि बोलवा यांना हे असे. चला बाय.
चॅनलचं नाव
कानाखाली वाजायचं चांगलं रोजाने. आज शेवटचा गरबा होता, जबरदस्त असा क्राऊड होता. तो व्हिडिओ मी टच करणार आहे, म्हणजे पाय ठेवायला जागा नव्हती. हा हा जो हे आहे शाळेच्या पुढचा आमचा ग्राउंड आहे गरब्याचा, कित्येक वर्षापासून चालतो हा इथे. मध्ये कोविडच्या ह्याच्यामध्ये नंतर थोडंसं बंद झालं होतं काय कारणास्तव, पण इथे पूर्ण हा खचाखच खचाखच जसं बोलतात ना तसा भरला होता. भजन करतात सगळ्या मैत्रिणी, मी तसं शूट घेतोय. गेल्या वर्षी मला जेवायला बोलवलेलं, वर्ष झालं एकाने बोलवलेलं नाहीये.
हा,
कधी बोलवताय? चला आता काहीतरी सांगताय का?
तुमचा नंबरच नाही तर कसं काय करणार? काय खरं आहे, खरं आहे ते सांगतो.
तुम्हाला कुणी पाठवला तुमचा व्हिडिओ आहे म्हणून?
हा,
कुणी सांगितलं व्हिडिओ मी शूट केला आता?
ती माझ्या काकाची मुलगी, तिने मला व्हिडिओ डाउनलोड करून मला पाठवलं होतं.
म्हणजे तुमच्याकडे कोणी तुम्ही हा हे असे आहेत ज्यांचे मी शूट करते पण ह्यांना बघायला वेळ नाही किंवा कुठल्या चॅनलवर हे पण माहिती नाही. आ
जेवायला बोलवतो ना,
हा,
नाही, दरवर्षी बोलवताय जेवायला तुम्ही, चार वर्ष झालं. पुढल्या वर्षी ह्यांना कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल. हा कॅन्सल. नाही नाही आवडलं यावर्षी तुमचं वाजवणं नाही आवडलं. काय बोल नाही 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 बोलवत नाही तुम्ही.
जेवण जेवण आवडेल पण
ह्याला काय बोलतात जे वाजवतात ते?
कीबोर्ड.
हे नाही रे, बँजोच बोलले ना मी.
इन्स्ट्रुमेंट हा, याला हात लावायला पाहिजे.
मग मग काय बोलला? हे बघ कसंही होऊ दे, मी लोकांपर्यंत पोहोचवते तुम्हाला. लोक तुमच्याकडे येतात की नाही मला नाही माहिती, पण तुम्ही कधी तर बघतील हा वय झाल्यानंतर चॅनलवरती. सपोर्ट करायचं की नाही तुम्हाला?
हो,
नाव काय सांगा तुमच्या बँजोचं नाव?
साई साई सरगम मृणाल म्युझिकल ग्रुप
साई.
Sai Sargam Mrunal musical group Huawei.
Huawei.
नीट नीट जोरात सांगा. एक मिनिट एक मिनिट थांबा रे. जो इथं गरबा होतो, जेवढे तुम्ही व्हिडिओ पाहिलेत थोडे थोडे का असे ना जर ब्लॉगमध्ये, तर हे हे सगळ्यांनी वाजवलंय, पण असे माझ्याशी नीट बोलत नाहीत. आता नाव विचारते तर एक एक सांगतो, एक एक सांगतो.
दोन वेळा सांगितलं.
थांब थांब, सरांनी पण बोलतात तृणाल आहे का त्याच्यामध्ये? मी परत चेक केलं, बरोबर आहे ना? सांगा त्यांना. हा सांगा आता तुमच्या ग्रुपचं नाव.
साई सरगम मृणाल म्युझिकल ग्रुप वावे.
एक सोबत ओरडा रे.
हा,
साई सरगम
त्यांना कॉन्टॅक्ट करा. हे कोण मी सांगते, मला कमिशन देणार आहेत नाही ना?
जेवण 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 देवा.
अरे, किती
शंभर
किती वर्ष झालं जेवायला भेटताय मला?
एक वेतरन वन टू थ्री.
काय कामाचे नाही. ए पण छान वाजवता. हे न- नवीन आले ते?
Thank you thank you. नाही, सगळे तेच आहे, ग्रुप तोच आहे.
तेच आहे?
हो हो.
कलर चेंज झाला, कलर चेंज झाला बस. मी थोडा गोरा झालाय, बाकी काय नाही.
नाही नाही, बघू दाखव.
बाकी ते माहित तर
हा गोरा दिसतो का तुम्ही सांगा.
गोरा आहे ना?
नाही नाही, मला नाही वाटत.
आहे बघ ना मग कमेंट मध्ये कमेंट मध्ये येईल बघा.
अरे कमेंट गोरा काळा घेऊन काय करतोस? कामाशी मतलब आहे.
कमेंट कमेंट मध्ये येईल बघा.
गोरा काळा कोणी बघत नाही, तुझं काम गाजलं की लोक विचारतात, दिसणं महत्वाचं नाही. चला छान केलं ह्या वर्षी.
एक मिनिट मॅडम, एक रुको ना सर, रुको ना मॅडम, एक मिनट आ जाना.
ए क्या बोलना है? हा,
लोग का इतना दिन का नौ दिन का परफॉर्मेंस इनका सिंगिंग का बताइए, कैमरा में देखिए, कैमरा में.
चार वर्ष चार चार वर्षापासून ह्यांना बोलवतात. चार की पाच रे?
चार वर
नाही, खूप छान वाजवतात. माझ्या चॅनलमध्ये मी सांगितलेलं आहे. काय आहे ते मला इतकं माहिती नाही, पण ह्यांच्या तालावरती सगळे नाचतात, म्हणजे दुसरीकडे गेले तरी नाही, तिथला गरबा फेमस आहे ह्यांच्या वाजवण्यामुळे कदाचित. तुम्हाला वाटतं? हो, आहे, चांगलाच आहे.
आणि तुम्हाला तुम्हाला कसं वाटलं की इकडचा ऑडियन्स कसं वाटलं तुम्हाला? त्याला असं खूप सपोर्ट होते का नव्हता ते सांग.
नाही नाही नाही, होतं. आज तर पाय ठेवायला जागाच नव्हतं की इतकी गर्दी होती बाबा. आणि काय सांगू,
तुम्हाला कसं वाटलं मॅनेजमेंट, टॅप्सचा वन अँड टूचं मॅनेजमेंट कसं वाटलं तुम्हाला?
आम्ही मागची चार वर्ष झाली इकडे येतोय आणि दरवर्षी इकडे खूप चांगलं मॅनेजमेंट असते एकदम. सगळं मेन म्हणजे टाईम टाईम टू टाईम सगळं टायमावर स्टार्ट होतं, टायमावर स्टॉप होतं. आणि पब्लिकचा जो रिस्पॉन्स आहे तो तर सगळ्यांनाच माहिती आहे की भरपूर रिस्पॉन्स, आणि रिस्पॉन्सवर ॲक्च्युली वाजवणं पण डिपेंड असतं. रिस्पॉन्स चांगला भेटला की वाजवणं पण ऑटोमॅटिकली चांगलं होतं. जय हो.
जेवायला बोलवल्याशिवाय हा व्हिडिओ टाकणारच नाही. कधी बोलवताय?
आत्ताच चला जेवण, आम्ही पण अजून जेवले नाही,
उपास आहे माझा.
आमचा पण उपवास आहे, फक्त अर्धा तासासाठी सोडतो.
नाही. कसं चाललंय रे काम सगळं? कसं चाल कसं चाललंय?
एकदम छान चाललंय,
नाही, एवढं दिवसभर ड्युटी करून हे इतकं करता पण फ्रेश राहता. हो, खूप मेहनत करता. ऍक्च्युली ह्याला मानलं पाहिजे, करा ते ते मी मानते.
राहावं लागते.
चालेल, चला जेवायला बोलवा एकदा तरी.
ओके, हो हो, नक्की नक्की.
बाय बाय, चला.
चॅनलचं नाव सांगितलं का?
चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त.
हां,
धन्यवाद.
चॅनलचं नाव Stitching With Surekha. Actually स्टिचिंगचे चॅनल असतात, असं कधीतरी ब्लॉगिंगचं करते. रिप्लाय कसं आहे तो माहिती नाही. बाकीच्यांना ज्यांचं केलं ना त्यांना तरी जे जेवणाचं ते केलं त्यांना छान आलंय. तुमचं मला नाही माहिती, पण आपली एक आठवण राहील ना, ते आहे.
हो हो हो, बाय.
चला बाय.
नवरात्र म्हणजे आमचं असं अंगात असं संचारतं आम्हाला, म्हणजे कसं कधी येतं नवरात्र असं वाटत असतं. आणि दरवर्ष दर दिवशी प्रत्येक दिवशी आम्ही असं नवीन उत्साहाने घरातली सगळी कामं, पूजा सगळं करून सुद्धा इकडे येतो, रात्री येतो आणि रोज रात्री बारा वाजेपर्यंत इकडे नाचणं, सगळी देवीची सेवा करतो. खूप आनंद होतो आमचा.
आज जास्त दिवस तुम्हाला वाटतं आज लास्ट दिवस आहे, आणि मिस करणार आहे का नाही?
वाईट वाटतंय, आम्हाला, कारण उद्यापासून आम्हाला हे मजा करता येणार नाहीये.
आणि असं काय प्रिपरेशन होतं तुमचं नवरात्रीसाठी?
कपडे मेन म्हणजे कलरवाले.
यांना पण द्या ना माईक, यांना. मॅडम बोला, तुम्हाला याच्यामध्ये काय बोलायचं नवरात्रीला?
नवरात्री म्हणजे नऊ रंग आणि त्या नऊ रंगांचं आम्ही इथे प्रेझेंट करत होतो. तर ती घरची आमची एक रोजची एक वेगळी लगबग आणि एक वेगळी तयारी असायची. एक नवरात्रामध्ये आमच्यामध्ये एक वेगळाच म्हणजे देवी संचारते असं म्हटलं तरी चालेल, एक ऊर्जा येते आमच्यामध्ये आणि आम्ही घरातली सगळी कामं आटपून इथे अगदी लगबगीने येतो आणि देवीसाठी. आणि इथे आम्ही म्हणजे फक्त देवीचंच नाही, आमचं स्वतःचं एक अटायर, आमचा एक गेटअप पण असा असतो की सखी दुर्गा विशेषतः सखी दुर्गा आणि आमच्या मुलींचा आम्ही तेवढं ताट करतो. आणि शिवाय म्हणजे अगदी नवरात्री तोंडावर आला नाही तर आमची पंधरा दिवस आधीच की बाबा हा हा नऊ दिवसाचे रंग आहे, तर ह्या ह्या दिवशी मी काय घालणार, सेकंड डेला मी काय घालणार, तर ही आमची तयारी अगदी पंधरा दिवस आधीपासून चालू असते. आणि मग इथे आमचा तो उत्साह आणि जल्लोष जो असतो तो अगदी न संपणारा असतो. म्हणजे देवी आम्हाला ती ऊर्जा अगदी देते आणि आम्ही भजन पण करतो, तर त्या भजनामध्ये पण आम्हाला खूप असा आनंद मिळत असतो आणि हा ऊर्जा आम्हाला वर्षभर टिकणारी असते, टिकणारी असते असं मी म्हणेन.
अजून मला एक सांगायचं आहे की आम्ही प्रत्येक दिवशी रोज वेगळी रांगोळी काढतो. त्या रांगोळीमध्ये पण आम्हाला इतका आनंद मिळतो की काय काढावं, आजची रांगोळी कोणाची आहे, ती काय आहे, तर त्याच्यापेक्षा छान दुसरी रांगोळी कशी होईल याचा आम्ही अगोदरच विचार करून ठेवतो आणि रांगोळी काढतो. पुन्हा देवीची सेवा, हार, देवीची भजनं, देवीची आरती, नवदेवी दर्शनाला पण आम्ही त्यात जातो. आणि तरीही दिवसभर अख्खं एक एकदा डहाणू साईडला जातो, एकदा सफाळा साईडला म्हणजे असं जातो आणि नऊ देवींचं दर्शन घेऊन संध्याकाळी घरी येऊन घरचं आटपून पुन्हा रात्री आम्ही इकडे येतो. त्या दिवशी सुद्धा आम्ही हा दिवस कुठलं सोडत नाही.
आणि
नऊ दिवसात आम्ही केलं नाही आणि असं नाही, आम्ही एक आम्हाला देवी एक ऊर्जा देते. या नऊ दिवसात आम्ही घरातली सगळी कामं आटपून आणि इथे हजेरी लावतो, गरबाही खेळतो, रांगोळी काढतो, भजन गातो, सगळे आम्ही आम्हाला एक देवीच ऊर्जा
आणि हे म्हणाले आपल्याला तुम्हाला काय वाईट वाटतंय, काय वाईट वाटतंय, आता नवरात्र संपली, आता दिवाळी आली, आता साफसफाई करा आणि फराळ बनवा, कामाला लागा.
मी ओळख करून देते प्रशांत. मी आधी ह्याला कोरिओग्राफर म्हणून ओळखायची, आधी कोरिओग्राफी करायचा ना, आता सध्या काहीतरी वेगळा करतोय, मला ह्या दोन दिवसात दिसलं. आणि आधी पण पाहिलं होतं रंजिताच्या मुलीचा वाढदिवस होता पाचवा, त्यावेळेस त्यांनी व्हिडिओ शूट केलेला.
व्हिडिओमध्ये हा
काय चाललंय सध्या सांग?
सध्या तर आपला वेडिंग स्टार आहे, फोटोग्राफी आहे.
हां
त्यामुळे आमचा तीन ब्रांचेस आहेत. लंडनमध्ये माझे जिजू करतात आणि दुबईमध्ये पण आहे आणि इंडियामध्ये मी पूर्ण वेडिंग स्टार सांभाळतो.
हां ओके,
तर या वेडिंग स्टारचा मेन ओनर हां, सगळं मॅनेज करतो.
सगळं. तर ह्याचा जो व्हिडिओ आहे तो ऑलरेडी मी वेगळा टाकणार आहे, त्याचं तुम्ही शूट पाहिलं असेल.
कॉन्टॅक्ट करायचं की करायचं नाही?
करायचं ना.
करायचं आहे ना.
हां,
पब्लिसिटी ॲक्च्युली खूप चांगला आहे स्वभावाने आणि खूप मेहनत करतो. दोन दिवस आमच्या इथं जो गरबा चालतोय तिथं त्यांनी शूट केलं. तो जो व्हिडिओ आहे मी ऑलरेडी टाकले, त्याच्याखाली त्याचा पूर्ण पत्ता, इंस्टाग्रामचं पेज, त्याच्यावरती व्हिडिओ फोटोज आहेत, ते सगळं बघा आणि कॉन्टॅक्ट करा.
आहे सर्व.
त्याचा नंबर देणार आहे. कुठं राहतोस आता सध्या?
आता सध्या तो सरावले राहतो, पण ऑफिस आमचा दहिसरला आहे, मुंबईला.
ओके, दहिसरला आहे.
दहिसरला, हां, मुंबईला मेन ऑफिस.
मेन तू तूच हे करतोय?
हां, मेन ऑफिस. हां, इथं आपला फोटोग्राफीमध्ये सर्व आहे.
कुठले कुठले घेतोयस?
सिनेमॅटोग्राफी, कॅन्डिड फोटोग्राफी, लिपडब आहे, खूप एरियल आहे, ड्रोन शूट आहे, सर्व आहे.
हां हां
प्री वेडिंग.
मग काय ह्याच्यापासून चालू आहे तुझे?
बेसिक पॅकेज आहे फोर्टी थाउजंडमध्ये, त्याच्यामध्ये ट्रेडिशनल फोटो व्हिडिओ आणि त्याच्यानंतर जे एक्सटर्नल ॲड करणार क्लायंट त्याच्या प्राईस.
हां, ओके. किती किती प्रोग्राम कव्हर करतोस त्याच्यामध्ये?
पूर्ण पूर्ण ह्याच्यामध्ये कसं हल्दी, मेहंदी, हल्दी, पूजा, नॉर्मल वेडिंग पूर्ण कवर पूर्ण.
म्हणजे मेन मेहंदी, हळदी, पूजा, हां सगळं. आणि समज बड्डेचं किंवा असं आपलं आता गरब्याचं ते घेतलं म्हणजे चार पाच मिनिटाचं असेल किंवा थोडंसंच असेल जे ॲड करायचं असेल त्याचं.
हां, त्याच्यामध्ये पण तसं नॉर्मलच आहे, ट्वेंटी थाउजंडमध्ये स्टार्ट होतं नॉर्मल.
हां, ओके.
हां, हा माझा फ्रेंड आहे दुर्गेश.
हा असिस्टंट आहे.
हा हा दुर्गेश ट्रेडिशनल फोटोग्राफी करतो.
ओके ओके ओके. दोघं मिळून करताय का?
हा तो
हां. कसा आहे आता रिप्लाय सध्या तुझा?
खूप चांगलं आहे.
चांगला आहे. किती जणांची टीम आहे?
हां, वीस लोकांचा टीम आहे इन हाऊसमध्ये आणि एडिटर वेडिटर सर्व इन हाऊसमध्ये आहे आपलं.
हां हां.
असं
ॲक्च्युली मी व्हिडिओ नंतर टाकेन. किती मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे तो?
तुला तीन मिनिटाचा आहे व्हिडिओ, सिनेमॅटिक व्हिडिओ.
तो तीन मिनिटाचा आहे. हां, सिनेमॅटिक जो केला आहे आमच्या इथला गरब्याचा. आणि हा राहील, काय बोलतात त्याला, कॉपीराईट राहील माझ्या ह्याच्यावरती, पण पूर्ण व्हिडिओ त्याचाच राहणार आहे. त्याचा पत्ता, खालचा जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तो टाकून देईन. किती दिवस आधी तुला कॉन्टॅक्ट करायचा?
तो कधी पण असा वेडिंग असला ना तर कमीत कमी एक दीड महिना.
एक दीड महिना.
हां,
हां. आणि ड्रेसेस आहेत, हां ड्रेसेस ते असतील, ते आउटफिट ते असतील किंवा जागा कुठं बाहेर शूट घेतात ते पण करतोस सगळं?
नॉर्मल बर्थडे हां, सर्व सर्व.
त्याला काय बोलतात रे, काय तर प्री वेडिंग. हां हं.
प्री वेडिंग प्री वेडिंग आपल्या पेजमध्ये आहे, इंडियाचा पण आहे, दुबईचा पण आहे, आपल्या page पेजमध्ये ॲडेड आहे ऑलरेडी.
आहे का? Okay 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 okay. हं.
आणि दुबई, लंडन पण आहे. आता आता लंडनमध्ये स्टार्ट केलं आहे कंपनीला.
हां, ओके. कसा आहे रिप्लाय तिथं?
खूप चांगलं आहे. आता ऑर्डर पण खूप आले आहे वेडिंगचं.
हां. आणि तो ॲक्च्युली खूप कमी बोलतो. मी माझ्याकडून तुम्हाला सांगते, बोईसर एरिया किंवा कुठूनही असतील तुम्ही तर ते त्याचा तो व्हिडिओ पहा, त्यानंतर खरंच कॉन्टॅक्ट करा, कारण खूप मेहनत करतात हे मुलं. ॲक्च्युली ह्याच्यात करिअर करणं एकदा नावारूपाला पोचलं की भरपूर असतं, पण सुरुवातीला खूप मेहनत येणार आहे, खूप मेहनत आहे.
हां, खूप आहे.
इवन म्हणजे त्यांचं जे मेहनत करतात ना ते पण कधी कधी मिळत नाही.
राईट.
कारण मी जेव्हापासून यूट्यूबमध्ये आहे ना, मला वाटायचं यार ह्यांचं खूप चांगलं चालतं असं, पण ॲक्च्युली एकदा भेटतं, कधी गॅप पण असतो.
हां, गॅप पण आहे.
हां, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचलं, काम चांगलं असतं. कॉम्पिटिशन खूप आहे.
कॉम्पिटिशन खूप आहे, पण तसं खूप खूप कॉम्पिटिशन आहे, पण तेव्हा पण आम्ही कॉम्पिटिशनमध्ये कसं रिलेशनमधून आपल्याला काम भेटतं ना, रिलेशन चांगलं आहे.
किती आहे? खूप आहे. हां हां, ते आहे. जसं माझं न- नऊवारीचं किंवा माझं साड्यांचं चालतं सगळं, तर कोलॅबरेशन म्हणून नाही आहे.
नवरस, हां हां हां
जेवढे माझ्यासोबत असतात किंवा मला जिथं वाटलं मला कवर करायचं असेल किंवा मी माझ्या त- तर्फे जितकं जमेल तितकं तुमच्यापर्यंत कोणी असू दे, पोचण्याचं आम्ही एक काम करतोय. तर जे काय आहे तुमच्याकडे वेडिंग असेल किंवा छोटे मोठे वाढदिवसाचे काही कार्यक्रम असेल तर प्रशांतला कॉन्टॅक्ट करा. काय आहे वेडिंगचं नाव आता?
The wedding star आहे ना, तुम्ही the wedding star official टाकलं ना, त्याच्यामध्ये एकच कंपनी आहे आपला, the wedding star official.
हां, okay, हां.
त्याच्या पूर्ण तुम्हाला डिटेल्स त्याच्यामध्ये भेटून जाईल. ते पण आमच्या फोटोग्राफी केला आम्ही, प्री वेडिंग वगैरे सर्व.
वर्षा प्रशांतबद्दल थोडंफार चांगलं बोलणार आहे की तक्रार करणार आहे मला नाही माहिती.
हां. तक्रारच करेल मी.
तक्रार, कारण आम्ही त्याला ओळखतो चांगला.
हां.
हा, काय वाटतं
ॲक्च्युली हे आमचे आमचे झुंबा ट्रेनर होते. खूप छान आम्हाला शिकवत होते.
आधी?
नंतर त्यांनी त्यांचा असा रूट चेंज केला, पण तो त्यांच्यासाठी खूप चांगला ठरला ॲक्च्युली. कारण ते एवढं सुंदर फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करतायत ना की ते आज- आजकाल इंडियात कमी आणि परदेशात जास्त असतात, कारण त्यांचं एवढं सुंदर आहे. तुम्ही त्यांना इंस्टाग्रामवर फॉलो करा, त्यांचं काम पहा आणि त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करा. खूप सुंदर काम आहे त्यांचं, खूप सुंदर शूटिंग करतात ते. अं, काय काय बोलतात त्यांना?
The wedding star, the wedding star star.
The wedding हा the wedding star cinematography बहुत अच्छा करते आप लोग.
हां,
देख बघा सगळ्यांनी आणि सपोर्ट करा.
ॲक्च्युली <laughs> वर्षा त्याच्याशी हिंदी बोलते, मी मराठी बोलते, त्यामुळे गोंधळ.
दी सर. हा, <laughs>
मी सांगितलं तुम्ही ऐकता, पण वर्षाचं तर नक्की ऐकतात हे मला खात्री आहे.
ऐकणारच ऐकणारच आणि सपोर्ट करा यांना.
नक्की ऐकणार. नाही नाही, प्रशांतला सपोर्ट, कारण खूप नाही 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 तो व्हिडिओ टा नाही तो व्हिडिओ टाकणार आहे त्याचा मी, कॉपीराईट येणार आहे पण तरी आम्ही तो व्हिडिओ टाकणार आहे.
आणि नुसतं नुसतं खोटं खोटं सपोर्ट नका करू, त्यांचं काम चांगलं आहे म्हणून त्यांना सपोर्ट ॲक्च्युली. हा, खूप छान.
म्हणजे आम्हाला जसं आमच्या व्हिडिओला असतं तुम्हाला आमच्या खेळी मिळायचं, त्यात हा आपल्यातलाच आहे नाही म्हणला तर तसं बघायला गेलं, पण खूप मेहनत करतात.
हो हो, जा बच्चा, प्रगती कर, जा तू.
आशीर्वाद आहे. <laughs> चला चला, Bye.
<laughs> Bye bye.
सगळ्यांच्या आधी मनापासून माफी मागते. हा व्हिडिओ ॲक्च्युली नवरात्रीला नवमीच्या दिवशीचा होता. काही इश्यू होते यूट्यूबचे, हा व्हिडिओ दिसतच नव्हता. आत्ता तो क्लिअर झाला आहे, त्यानंतर हा व्हिडिओ मी टाकत आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी दोन ग्रुप्स मेन्शन केलेले आहे, एक प्रशांतचा ग्रुप, त्यानंतर वावे बे बँचो जो वाजवतात. तर दोन्ही ग्रुप खूप मेहनत आहेत, प्लीज त्यांना सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.